शिरपूर येथील खान्देश साहित्य संघ व श्रीराम प्रतिष्ठान शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने वासुदेव बाबा मंदिरजवळ श्री बी. व्ही. श्रीराम सर यांच्या निवासस्थानी शिरपूर शहर व परिसरातील कवी मित्रांसाठी काव्य मैफिलीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय प्राध्यापक निशांत गुरु होते. अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले की कवी गझलकार होण्यासाठी प्रतिभेसोबत त्याला डिवचणारा भेटल्याशिवाय उत्तम गझलकार घडत नाही, असा स्वानुभव त्यांनी व्यक्त केला. 2 तास चाललेल्या या काव्य मैफिलीत श्री सुभाष अहिरे, सुभाष निकवाडे, शेख सिकंदर, राजेंद्र जाधव, बी. व्ही. श्रीराम, मोहनदास भांबरे, कांतीलाल लोहार, खोंडे सर, कवयित्री पूनम पाटील इत्यादींनी आपल्या कविता अहिराणी, मराठी व हिंदी भाषेत सादर केल्या. कार्यक्रमाला ज्येष्ठ नामवंत लेखक कवी सुभाष वामन अहिरे यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाच्या आरंभी कार्यक्रमाचे अध्यक्ष निशांत गुरु सर यांचा शाल व बुके देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला प्राध्यापक युवराज बेडिस्कर, श्री जगदीश कलाल, श्री शिंपी व गौड सर उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री कांतीलाल लोहार तर आभार राजेंद्र जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीराम परिवाराचे अनमोल सहकार्य लाभले.
रे किंमत पैसा देत नाही, दोन पायना लंगडा पैसा कोणा संगे येत नाही. दोन पायना लंगडा पैसा कोणा संगे येत नाही. मना बंगला मना घर भलता भारी भरस, दादा भलता भारी भरस. मना बंगला मना घर भलता भारी भरस, दादा भलता भारी भरस. गरीब दुब्यानी कर्जबाजारी टिंगल दादा करस, टिंगल दादा करस. उना झटका पडना खटका, उना झटका पडना खटका, डॉक्टर केस लेत नाही. दोन पायना लंगडा पैसा कोणा संगे येत, लंगडा पैसा कोणा संगे येत नाही. घरे दारे वावरे शिवरे पोरे वाटा मागतस. घरे दारे वावरे शिवरे पोरे वाटा मागतस. कोरा कागदवर सही दी द्या सांगतस. कोरा कागदवर सही दी द्या अंडेर बेट्या सांगतस. कोरा वई ग्या सात बारा, कोरा वई ग्या सात बारा, राम राम कोणी करत नाही. दोन पायना लंगडा पैसा संगे कोणा येत नाही. दोन पायना लंगडा पैसा संगे कोणा येत नाही.
लाल धुडकानी डोली सजाडी, आंगे कोणी येत नाही. लाल धुडकानी डोली सजाडी, आंगे कोणी येत नाही. जड होईगे मड तुन खांदे कोणी देत नाही. जड होईगे मड तुन खांदे कोणी देत नाही. फेका पैसा तुना मुर्दावर, फेका पैसा तुना मुर्दावर, भिकारी हात लावत नाही. दोन पायना लंगडा पैसा कोणा संगे येत नाही. कागदनी हाई नोट साली, काडी लावतात बैजास. कागदनी हाई नोट साली, काडी लावतात बैजास. 100 रुपयानी नोट दवडनी माणूस येडा. 100 रुपयानी नोट दवडनी माणूस येडा दादा वैजास. नको करू रे मोह माया, नको करू रे मोह माया, सुखनी झोप येत नाही. दोन पायना लंगडा पैसा संगे.